पप्पाची वाट बघायला लागले ती बघा मुलं. आणि पिढाई बघा रेडी होत आहे. आणि हे बघा.
हमारा राज.
तर सोनू बघा येडा झाला, एवढा मोठा होऊन सुद्धा भारी. बघ बघ पप्पा. तिथनं वाट आहे. सोनू, दिखा दे वाट. हट. तिथनं वाट आहे खाली, तर तिथनं दिसतंय. पप्पाने आता सांगितलेलं आहे, कधी येते तुम्हाला नक्की सांगते. तर आता आता एवढी टेन्शन. सोनू, सोनू, पानी गरम करने के लिए लगा दे पप्पा को. इधर आ, इधर आ. मैं बकेट में उठाती. माझे कोणी आ गए.
पप्पा आ गए.
एवढा मोठा सोनू होऊन काय फायदा सोनू, सोनू. हा? किशा, किशा. ए, पप्पा आ गए म्हणते. चला, चला. कसले खुश आहेत, छोटे आहेत म्हणून. हा. हो काय ये? हाँ है, तुम्हारा चिपीसी लगा, चिपीसी बार का पैंट है. हाँ, लगा दिया, लगा दिया. पप्पा को बता दे, पप्पा को बता दे.
पप्पा.
पप्पा मेरे पास नहीं है, उधर है. बघितलं का पोरगी कशी करते?
पप्पा.
हा, पप्पा काय?
पप्पा तो किधर?
चाकीला.
नहीं बेटा, पानी नहीं.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, खिडकी खोलून खोलून बसले, चोरून दाखवते. ही बघा, पप्पाची वाट बघायला लागले ही बघा मुलं. आणि पिढाई बघा रेडी होत आहे. आणि हे बघा.
हमारा राज खोल दिया.
ही बघा, खिडकी सुद्धा ओपन केलेली आहे सोनूने.
लवकरी पण.
हा, आणि एवढी खुशी झालेली आहे का नाही, पप्पा येणार आहे.
गायत्री.
आणि मी आता
गायत्री बोल रही है, बस बस, चॉकलेट.
चॉकलेट, चॉकलेट. पप्पा, चौकीला ना चिपीसीला ना. कोण आ रहा है किशा, कोण आ रहा है?
लिया मेरा रबड़.
तर बघा, लय खुश आहे. कितना खुश हो आप लोग?
बहुत.
ए, हा, धीरे धीरे लगा, ए धीरे लगा. देखो उसको, त्याला गुस्सा आलाय. किशी, पप्पा आ रहे क्या तुम्हारे? नको म्हणते. बघा, कोण म्हणायचं नाही, नाव घ्यायचं नाही. तर सोनू बघा येडा झाला, एवढा मोठा होऊन सुद्धा भारी. बघ बघ पप्पा. तिथनं वाट आहे. सोनू, दिखा दे वाट. हट. इथनं वाट आहे खाली, तर तिथनं दिसतंय. पप्पाने आता सांगितलेलं आहे, कधी येते तुम्हाला नक्की सांगते. तर आता आता एवढी टेन्शन. सोनू, सोनू, पानी गरम करने के लिए लगा दे पप्पा को. इधर आ, इधर आ. मैं बकेट में उठाती. माझे पंडित असले की हे बघा, पाणी लावलेलं, नळाला लावलेलं ना, तर मला पंडित बादली उचलून देत नाही. <coughs> पंडित आहेत ना, मला बकेट उचलून देत नाहीत. <coughs> सोनू घेऊन येतोय. तर किचनमध्ये सगळं झालेलं आहे, जेवण बिवण सगळं बनवून झालेलं आहे एकदम झकास. हे बघा, साफसफाई सगळी किचनमधली झालेली आहे.
स्पेशल बेत.
हा, आणि सगळं स्पेशल बेत बनलेला आहे. डाळ वगैरे सगळं बनवून ठेवलेलं आहे. मी जेवण, चपाती वगैरे आणि किचन वगैरे इकडून सगळं साफ करून घेतलेलं आहे. एवढी भांडी घासून घेतली, कपडे धुतलेत आणि आत्ताशी आणि पप्पांचं स्वागत करण्यासाठी रेडी आहे घर. आणि हे बघा, हे तर पण तर खूप दिवसांनी या लागलीत ना, तर पोरांचं काय मनच थांबणं झालं आहे. हे बघा, आपली रेडी झालेलं आहे सगळं रूम वगैरे.
तर जयजीची पण खुशी बघत असताना, कारण तुम्हाला बोलत बोलत थांबली ना, तर माझ्या पोटाचा प्रॉब्लेम आहे. मला जर मी बकेट वगैरे उचलले ना तर मला त्रास होतो खूप. त्यामुळं पंडित म्हणतात तुमच्या जावई बापू, जयू तू बकेट उचलू नको. आणि सोनूला सांगून देते बघ खिडकीमध्ये. अरे नहीं नहीं लगाना, नहीं निकालना. अरे सोनू.
अरे, कुछ निकाल रहे, फंस गया ये.
अब फंसा दे. काच काढाय चालले. काच नहीं निकालना, हवा तेज चल रही है, पापा डांटेंगे आते ही.
अरे.
हाँ?
छोड़ो.
किस लिए टाइट बिठाना, हवे से खुल जाएगी. बघा हां, एवढं काय करत असतील? मोठ्या गाडीत येणार आहेत, नॉर्मल येणार आहेत का तुला दिसायला? हं? ती काय हात करणार आहेत का? काय विचित्र आहेत तर.
हाँ, बुलाएंगे.
बुलाएंगे, कॉल करेंगे ना. तर सांगितलं आता फोनवर की मी आलो की तुम्हाला फोनवर मी फोन बोलवतो. आणि म्हणलं आता आंघोळ कर केलंय, हवा सुटलेली आहे तोंडावर का नाही, खूप ही चाललेलं आहे, खिचाव्या लागलाय हे का नाही, तडका लागलाय चेहरा. तर थांबा, सरळ करते. पाणी ठेवलं गरम व्हायला साठी जावई बापूंसाठी तुमच्या. पहिली का नाही मी डान्स करायचो आम्ही. पप्पा याचे ना नागालँडला पोस्टिंग होते, परत अंबाल्याला होते. आम्हाला सोडून मी महूमध्ये राहिलेली, इंदोर एमपीत 5 वर्ष. त्यावेळी राजश्री आलेली माझ्याकडं. राजश्री होती तरी आम्ही नुसतं डान्स करायचो. राजश्री घरी होती तर राजश्रीला कॉलवर सांगायचो, म्हणजे गाणं नुसतं आणि डान्स करायचो. तिघं पण छोटे छोटे होते. सोनू पिलू एकटीच राहायची. आणि आता पहिल्यासारखं नाही, म्हणजे खूप खुशी व्हायची इतक्या ना. आता पण आनंद आहे, कारण माझं माझं जीवनच ते आहे. आनंद नसणार का? खूप आनंद आहे मला, कारण खरंच मला त्यांच्याशिवाय दुनियात काही, मला दुनिया काही दिसत नाही, मी खरं सांगते. तर पहिली नटायची पण, म्हणजे नटायची म्हणजे पहिल्यापासूनच मी आहे तशीच आहे, पण त्यात ड्रेस वगैरे नवीन घालायची, असं वाटायचं माझे सर्व <laughs> माझे राजकुमार या लागलेत असं वाटायचं. आणि खूप आता पण वाटतंय ते आहेत माझ्यासाठी कायम राजकुमारच आहेत, माझे हिरो आहेत ते, सुपर हिरो. तर ज्याला जसं वाटतं वाटू द्या, पण मी खूप म्हणजे मग सांगू शकत नाही. मला आहे तीच, पहिल्यापासून आहे तीच आहेत आणि पुढं पण तीच राहणार. त्यांच्याबद्दल माझ्यापासून कधीच प्रेम कमी होणार नाही. आणि मी थोडंफार बोलून तरी दाखवते, पण चुपुरीच तर माहीत दाखवत नाहीत. हां, बिलकुल नाही, तोंडावर कधी नाही, पण माझ्या परस्परी राजश्रीला सांगायची तर का नाही लय म्हणजे पहिलं नवीन ड्रेस घालायचो आल्यावर म्हणजे अजीबसं, म्हणजे फिलिंग वेगळी होती. लहान होती मुलं ना, आता मोठी झाली. आता दोन्ही पेक्षा बारक पप्पा चिपीसी. आता दिल्लीत पोचले, बडोदरा पोचले, काय काय म्हणत होते, मथुऱ्यात पोचलो, प्रत्येक स्टँडवर फोन चालले, पप्पा चिपीसी चौकी चिपीसी.
लोकेशन मिल रही है.
हाँ.
कर रहे हैं.
ते बघा, ट्रॅक करतोय आम्ही, लोकेशन काढतोय पप्पांचं म्हणायला लागले. काय बटन तोडलाय माझा इथला आणि हे वरचा लावते.
आणि लोकेशन काढा बाबा, काढा.
गाईला वाटतं खिडकीतून माझे पप्पा माझ्यापाशी येणार आहे म्हणून पळाली नाही बाहेर.
गाय म्हणते, पप्पा आ गए मेरे पप्पा आ गए, चिपीशी लाय, चिपीशी लाय, मैं खाऊंगा. ते त्याचं ते तेवढं चाललंय. पप्पा all the best, all the best, bye पप्पा असं म्हणून सांगितलेलं आहे गायूने. अभी नहीं आएंगे रे राजा?
नहीं आएंगे.
टाइम लगेगा.
हमारे पप्पा आएंगे.
बघा, हमारे पप्पा आएंगे. त्यांची चालली करा तर चला, टिकली लावली, थोडीशी सिंदूर, आता खायला. अशीच आहे तुमची जयू. आता वय झालं केलं, पण हाय तसंच राहणार. ठीक आहे.
पप्पा आ गए.
आ गए.
नहीं, पप्पा नहीं.
बघा, मुलं पळून आली. पिलू बघ कशी.
क्या है?
एवढा मोठा सोनू होऊन काय फायदा? सोनू सोनू. हा? किशा, किशा. ए, किशा, किशा तिथंच बघतोय. पप्पा आ गए. किशी, इधर से, इधर से जा, इधर से जा. सोनू, पप्पा. पंडित. हाय बाबा.
गायूला वाटतंय दादा दिदी जाऊ दे, पण मी इथूनच बघू, माझे पप्पा खिडकीतून आत येतील, म्हणून ती इथंच बसलेली आहे.
हे बघा, बारक बारक बघा. पप्पा काय, पप्पा काय म्हणते. चला चला. कसले खुश आहेत, पळत आहे. कपडे छोटे आहेत म्हणून. हा, पप्पा आहे.
मम्मी.
हो काय ये?
आपका चुप्पी
हाँ है, तुम्हारा चिपीसी लगाओ, चिपीसी बारक पैंट है. हाँ, लगा दिया, लगा दिया. पप्पा को बता दे, पप्पा को बता दे.
पप्पा.
पप्पा मेरे पास नहीं है, उधर है. बघितलं का पोरगी कशी करते?
पप्पा.
हाँ, जाओ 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 जाओ.
वो पप्पा कुछ लेने गए हैं गायत्री के लिए.
गायत्री का? बघितलं का, खाली हात आलेत म्हणून गायूला आणाय गेले बघ. पप्पा काय? पप्पा पप्पा काय?
आते आते, रुक जाओ.
पप्पा केलाय. बघितलं का?
पप्पा तो किधर?
चा केलाय. पप्पाला एकटीच असं ही भेटेल ना, एकटीला काय म्हणजे खायला काय नाही म्हणून ती वाट बघते म्हणून आणाय गेलेत रस्त्यावरूनच.
नहीं बेटा, काय नाही ते.
तुम्हाला किती खुश होते ना येणार म्हणून. जावाई बापूंना ह्याच्यासाठी व्हिडिओमध्ये घेतलं नाही तुमच्या, कारण त्यांची तब्येत खूप खराब आहे. की पिलू दे. मी मी बाहेर येऊन बसलेले आहे. ते जेवले आणि त्यांना थोडंसं जेवायला दिलं, आंघोळ केली अशी. म्हणजे आल्या आल्या ती बेडवरच बसलेली आहे. 2 दिवस आमच्या फोन नाही, काय नाही. म्हणजे फोन करत होती. हां, मला मला वाटलं खूप काम आहेत. काम आहेत का पंडित? तर मला म्हटले हो. तर पिल्लू इथंच आहे, गायू पण इथंच आहे. हे बघा, गायू गाईचे केस धुतले आणि उन्हात थोडंसं म्हटलं ऊन आलं आहे. ती पण हवा सुटलेली, खूप खराब हवा आहे तिकडं. तुमच्या जावई बापू कुठे गेले ते सांगते. ही ना अजीबच होतं आहे मला पण. माझी पण तब्येत खराबच व्हायला लागली.
तर तुम्हाला सांगते की मला इतका आनंद झालेला आले म्हणून आणि झालं आहे तसं. आता हे आता आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये कुणी आहे का सांगा. पहिले खूप कमेंट यायचे, कारण बघायचे आता सगळे ठीक आहेत म्हणून व्हिडिओवर ही असतं ना. तर गुजरातला तुमचे जावई बापू गेले होते गुजरातला, मग तिथं गरमी खूप आहे. तर गुजरातमधून आता कोण बघताय तर प्लीज कमेंटमध्ये सांगा मी बोलते ती खरं आहे का नाही. तर तुमचे जावई बापू बोलले, जयू दोन दोन फॅन पिलू इसने क्या निकाल दिया शायद वो हे बघा क्रीम. तर दोन दोन फॅन लावूनसुद्धा खूप रात्रीची गरमी वाटत होती असं म्हणत होते गुजरातला. त्यामुळे त्यांची तब्येत जादा मग इथून गेल्यावर इथं थंडी, तिकडं गरमी. तर जातानाच तुम्हाला माहीत आहे औषध गोळी घ्या म्हणून सांगत होते व्हिडिओमध्ये. मग ती अजून जाऊन त्यांची तब्येत खराब झाली जावई बापूंची. के कंगी चोटी बना देती हूँ. थोडं अजून ऊन निघलं की केस काढते. हां हां, केस कटिंग करते पिल्लूचे आणि ह्याचे. काय अंदर होगा अंदर चोटी म्हणजे दरवाजा लगा दे मक्की जाएगा. तर पप्पा झोपलेत म्हणून उन्हात थोडं घेऊन आले. ती म्हणले मला शांत झोपू दे थोडा, बोलाय पण येईना अशी अवस्था आहे. तर आता म्हणलं झोपा तुम्ही. आणि गायू इतकी तडपडते, गायूला जबरदस्तीनं आणून ठेवले मी, सोडना झाले त्यांना बिलकुल. पप्पाय पप्पाय पप्पाय. आणि तिला तिच्यासाठी आता माहीत झालं म्हणून तिथपर्यंत 4-5 आपली गेली होती ना जवान भाव लोक, ती पण आलेली. आणि त्यांचा ती म्हणले मॅडम म्हणजे म्हणत होते साहेब आम्ही सोड पकडून येऊ का वरपर्यंत? नाही, तसल्या अवस्थेत सुद्धा गायूसाठी चॉकलेट आणाय गेले. कारण स्टेशनमधनं डायरेक्ट रेल्वे स्टेशनमध्ये उतारले की आपली गाडी गेली होती आणि तिथनं तिथं बसून आलेत. आणि पहिलीच त्यांची तब्येत तिकडं ठीक, बाहेर कुठं फिराय एकटंच नाही गेले ती, बाकीचे <coughs> ह्यांच्यासोबत होते ना सर्वजण फिरून आलेत. त्यासाठी ना गुजरातला गेलेले तुमचे जावई बापू आता आलेत. आणि सोना ते नुसतं पप्पापाशी पळायला लागलंय. सोना केस धुवून आले आणि मी थोडं हवेत तिची केस सुकवते. तर आता त्यांना आराम करायला होते. पिल्लू पण इथं बघा इथं पडले येऊन उशी घेऊन बघा पिल्लू झोपलेले तिकडं तोंड करून. गॅलरीत आहे मी. तर काळजी घ्या आणि जावई बापू लवकर ठीक व्हावे. आता हॉस्पिटल वगैरे आतलं बंद असणार, बाहेर जायचं म्हटलं की खूप लांब आहे. आपल्यापेक्षा असे गोळे औषध असतात स्टॉक. तर काळजी घ्या. मी सांगितलं जाऊन येसतोवर मी काय आपले नॉर्मल माणसं नाही की आपण सांगायचं. फौजी माणसांची जादा डिटेल देणं चांगलं नाही सोशल मीडियावर. त्यासाठी ती कुठं जातेत काय जाते तुम्ही पण विचारत नाही सोडा, तुम्हाला पण चांगलं माहीत आहे. त्यासाठी मी आल्यानंतर घरी पोचल्यानंतर मी माहिती देत असते की इथं गेले तिथं गेलेत, तर गेले होते म्हणून. तर आलेत गुजरातला गेलेले तुमचे जावई बापू पोचलेत आणि तब्येत थोडी खूपच खूपच कमी नाही खूपच खराब आहे. त्यांना पूर्ण मग असं झालेत पूर्ण.
ठीक आहे, चला. आता किती दिवस झाले, तेवढ्यातच असे झाले. चेहरा पण काळा पडला आहे, म्हणजे तब्येतच ठीक नाही. काळजी घ्या, धन्यवाद. त्यांची काळजी घेते मी.